तेव्हाच्या काळात गडावरती पिण्याच्या पाण्याची सोय ही एकदम व्यवस्थित होती. गडाच्या प्रवेशद्वाराजवळ आपण आलो. औरंगजेबाने हा किल्ला जिंकल्यानंतर ह्या किल्ल्याचं नाव इस्लाम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय किल्ले भूषणगड. हा किल्ला सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात येतो आणि दूर दूर असलेल्या मैदानी प्रदेशामध्ये ह्या गडाचा एकच डोंगर आपल्याला दूरवरून दिसतो. आणि सध्याची ही कमान कॉन्क्रीटची बांधलेली या गावकऱ्यांनी बांधलेली आहे. वरती चालायला सुरुवात केली तर आपल्याला ज्या पायऱ्या लागत आहेत त्यातील बऱ्याचशा पायऱ्या येथील भाविकांनी स्वतःच्या खर्चाने बांधलेल्या आहेत. आणि वरती गेल्यानंतर आपल्याला भुयारी देवीचं मंदिर लागतं, तर आधी ते पाहूया आपण. चला.
लय दिवसातनं खाल्लं वर आलं ना चालत पाक वर.
भूषणगड किल्ल्याचा प्रकार हा गिरीदुर्ग आहे आणि मध्यम श्रेणीचा आहे किल्ला. जास्तीत जास्त वीस मिनिटं लागतील वरती पोहोचायला. आणि ह्या किल्ल्यावरती पिवळ्या फुलांची झाडं भरपूर आहेत, त्यामुळे गडाला एक वेगळी शोभा आली आहे. थोडंच वरती आल्यानंतर हा मार्ग जातो तो किल्ल्यावरती जातो आणि उजव्या बाजूला पायवाट जाते ती भुयारी देवीकडे. तर आधी आपण भुयारी देवीकडे जाऊन येऊयात, नंतर किल्ल्यावर जाऊया. गडाला वळसा मारून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे ते भुयारी देवीचं मंदिर. हे मंदिर आधी इथे होतं आतमध्ये, काळानुसार सध्या त्याची पुनर्बांधणी बाहेर केली आहे. तसेच हा किल्ला देवगिरीचा सम्राट राजा सिंगन दुसरा ह्याने बांधला होता. व सोळाशे शहात्तर मध्ये आदिलशहाकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला व त्याची फेरबांधणी केली. तसेच पुढे औरंगजेबाने हा किल्ला जिंकल्यानंतर ह्या किल्ल्याचं नाव इस्लामतरा करण्यात आले. पुन्हा परत तिथे आल्यानंतर आपल्याला समोर दिसते ते किल्ल्याचा नकाशा. तसंच आपल्याला जरा वरती डाव्या हाताला म्हसोबाचं मंदिर लागतंय. समोर गेल्यावरच महादरवाजा लागतो.
आता आपण प्रवेशद्वाराजवळ आलोय आणि हे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून ह्याची बांधणी, ह्याची रचना जी आहे गायमुख पद्धतीची म्हणजे गोमुख पद्धतीची केली आहे. आता आपण जे बघितलं असं येऊन असं, याचा अर्थ असा की जर शत्रूने जरी हल्ला केला त्याला धावत येऊन या दरवाजावरती तोडता येणार नाही किंवा लाकडाचा उंडका घेऊन आले, जोरात जरी मारायचं म्हटलं तर त्यांना ह्या पद्धतीमुळे तो मारा जोरात लागणार नाही दरवाजाला, दरवाजाचं नुकसान होणार नाही. तसेच आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये आलो. प्रवेशद्वारामध्ये आतमध्ये आल्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला दिसतात ते देवड्या, पहारेकरांच्या देवड्या दिसतात. आणि प्रवेशद्वारातून सरळ वरती आल्यानंतर डाव्या हाताला एक वाट जाते व उजव्या हाताला एक वाट जाते. ह्याच्या मधोमध जे आहे ते तटबंदीसाठी वापरलेले पाषाण इथून वापरले होते आणि आता सध्या तलाव म्हणून वापर केला जातो. आपण ज्या तटबंदी पाहतो त्यासाठी लागलेले पाषाण ह्या तलावामधून केलेले आहेत. आता आपण जाऊयात वरती हरणाई मातेच्या दर्शनासाठी. इथे ध्वज दिसतो आणि ही तटबंदी आहे इथे चांगल्या अवस्थेमध्ये तटबंदी ही पण. आणि इथून वरती गेल्यावर हरणाई मातेचं मंदिर आहे. आता आपण तिथे जाऊयात. तेव्हाच्या काळात गडावरती पिण्याच्या पाण्याची सोय ही एकदम व्यवस्थित होती. त्या काळातील ही विहीर आहे. पावसामुळे यातील जरा पाणी खराब झालं आहे, परंतु याची बांधणी अजून एकदम व्यवस्थित पद्धतीची अजून व्यवस्थित आहे. ही मोडझाड कुठे झालेली नाही आहे. त्या काळात त्या येथील पाणी पिण्यासाठी वापरत होते. तसं इथून वरती आल्यानंतर महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. वरती आल्यानंतर डाव्या बाजूला जे मंदिर आहे ते हरणाई देवीचं मंदिर आहे. आणि असं म्हटलं जातं की ही देवी नवसाला पावते, त्यामुळे येथील जत्रा आणि वगैरे जत्रा पण मोठ्या प्रमाणात गर्दी असते जत्रेला. आणि जर तुम्ही इथे किल्ल्यावर येत आहात तर जेवणाची सोय नाही आहे. जर राहायची सोय म्हणली तर ह्या शेडमध्ये आपण राहू शकता आणि इथे देखील आपण राहू शकता. मंदिरासमोरच आहे दीपमाळ, तुळशी वृंदावन आणि ते पाषाण आहेत. संध्याकाळचे सहा वाजलेत. आता भीती वाटते की प्रवेशद्वार बंद ना हो. प्रवेशद्वार बंद झालं तर आम्हाला खाली जायला पर्याय नाहीये. इथे बऱ्याच अशा वास्तू आहेत बघण्यासारख्या, परंतु पावसाळ्यामुळे येथील झाडी एवढ्या वाढले त्यामुळे दिसत नाहीयेत.
हरणाई मातेच्या मंदिराच्या समोरच तटबंदी ही लांबपर्यंत पसरलेली आहे. तसेच डाव्या हाताला जो बुरुज लागतो तो तोफ बुरुज असे म्हटले जातात, कारण की ह्यामध्ये तोफ लावलेल्या जायच्या. आणि ह्या आणि ह्या बाजूला जे आहे तो दरबार राजांचा. सध्या झाडीमुळे आपल्याला व्यवस्थित इथे जाता येत नाहीये. दरबाराच्या समोरची तटबंदी फक्त मोडकळीस अवस्थेत आहे. बाकी किल्ल्याची स्थिती अतिशय सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. फक्त सध्या पावसामुळे ते गवत भरपूर वाढलंय, त्यामुळे आपल्याला दरबाराच्या इथे पण जाता येत नाहीये. आणि अशा बऱ्याच गोष्टी तिथे आपल्याला जाता येत नाही, जसं की ही वाटेत सध्या झाडांमुळे बंद झाली आहे. तो बुरुज व्यवस्थित बघता आला नाही आपल्याला. आणि सायंकाळ झाल्यामुळे आपल्याला वेळेचं बंधन आहे. भुयारी मातेचं मंदिर, त्याचं मंदिराचं जे शिखर दिसतंय, मंदिराच्या पाठच्या बाजूला देखील एक तलाव आहे, पण तिथे झाडं आता जास्त प्रमाणात वाढली आहेत, त्यामुळे तिथं आपल्याला जाता येत नाहीये. आता आपण जाताना वरतून आलो आणि खाली येताना आपण ह्याच बाजूने येतोय. ह्या तलावातून किल्ल्यासाठी बांधण्यासाठी पाषाण, तटबंदीचा पाषाण आणला होता, वापरला होता. व्यवस्थित आपल्याला व्हिडिओ बनवता आली नाही, कारण प्रवेशद्वार बंद झाला तर खूप अवघड होऊन जाईल, त्यासाठी आपण घाई गडबड करतोय. चला. आपण यातील सर्व ठिकाणी बघितले, परंतु नंबर पाच हा हे दोन बुरुज पाहता आपल्याला आले नाहीत आणि ही गुफा पाहता नाही आली, गुहा आपल्याला पाहता नाही आली, कारण गवत मोठ्या प्रमाणात तिथे वाढलं आहे. आणि असं म्हटलं जातं की ही गुहा चितळी गावात देखील जाते इथून. काय म्हणतात महेश इथले लोक सगळे?
इथले लोक असे म्हणतात की इथे इथे जी गुहा आहे ते चितळीच्या विठ्ठल मंदिरामध्ये आहे व ती सध्या पॅक केलेली आहे. इथून रस्ता ते डायरेक्ट चितळीच्या विठ्ठल मंदिरात निघतो.
असे पहिल्यापासून आम्ही ऐकत आलोय. हे खरं आहे की खोटं आम्हाला पण माहीत नाही, दंतकथा म्हणता येईल हे. परंतु तिथे गुहा आहे ते मी पण पाहिली आहे, सध्या झाकलेली आहे आणि इथे पण बंद केलेली आहे गुहा. चला.
चला बाय.